युद्ध झालं आणि भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा घेतली, उद्या मी निष्पांडवी पृथ्वी करीन. त्यांनी पण घेतला. देवानं ऐकलं, अरे देवा, भीष्माचार्यांनी पण घेतलाय, काहीतरी केलं पाहिजे, काय करावं? अर्जुनाकडे गेले, ए अर्जुना उठ ना. म्हणे काय देवा, अहो ही काय तत्वज्ञान श्रवण करण्याची वेळ आहे का? अरे तुला तत्वज्ञान नाही सांगत, ऐकतच आहे. म्हणे काय देवा, अहो म्हणे भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा घेतली. अहो त्यांना सवय म्हणे प्रतिज्ञा घ्यायची. अरे पण प्रतिज्ञा काय घेतली हे तर ऐक. हा म्हणे देवा सांगा. म्हणे उद्याच्या उद्या निष्पांडवी पृथ्वी करीन. हे ऐकल्यावर मात्र अर्जुन थोडा जागा झाला आणि म्हणू लागला, देवा त्यांनी जर अशी प्रतिज्ञा घेतली तर मग तू काय कामाचा? देव म्हणला झोप, तू आता बिंदास्त झोप, मला हेच ऐकायचं होतं. ऐका बर का, देव आपल्या भक्तासाठी काय काय करतो. त्याच क्षणी देव द्रौपदी मातेकडे गेला आणि म्हणू लागला, ए सखे ऐक, उद्या पहाटे पहाटे आपल्याला जायचंय भीष्माचार्यांकडे. दुर्योधनाची पत्नी भानुमती ही त्यांचं दर्शन घेण्याकरिता जाणार आहे, त्याच्या आधी तुला त्यांच्याकडे जायचंय. म्हणे ठीक आहे देवा. पहाटे पहाटे दोघ जण उठले, नववधूचं रूप तिनं धारण केलेलं आहे, हातामध्ये बांगड्या आहेत, पायामध्ये पैंजण आहे. पण तुम्हाला सांगू, जो या जगाचा मालक आहे ना, या जगाचा मालक आहे, त्यानं सामान्य सेवकाचं रूप धारण केलं. बघा ना, देव आपल्या भक्तासाठी काय काय करतोय. सामान्य सेवकाचं रूप देवानं धारण केलेलं आहे. द्रौपदीच्या जोड्यांचा म्हणजे चपलांचा आवाज येतोय ना, म्हणून द्रौपदीचे जोडे जगाच्या मालकाने आपल्या बगलामध्ये धारण केले. महाराज चालत असताना देव सांगू लागला, द्रौपदी ऐक, म्हणे तू त्यांचं दर्शन घेशील ना, पण मग बांगड्यांचा आवाज करत करत दर्शन घे, म्हणजे त्यांना वाटेल की नववधू आले की काय. भीष्माचार्य तंबूमध्ये बसलेले आहेत, ध्यानस्थ मुद्रेमध्ये बसलेले आहेत, डोळे बंद केलेले आहेत. पण एक सांगू, आतल्या आत ना त्या देवाची विनवणी करताय, हे देवा देवा हे देवा, अरे बघ ना किती मोठी मी चूक केली. काल मी प्रतिज्ञा घेतली, उद्याच्या उद्या निष्पांडवी पृथ्वी करीन. देवा अरे पांडव तुझे भक्त आहेत रे, त्यांचा सांभाळ करणं आता हे तुझ्या हातामध्ये. मी घेतलेली प्रतिज्ञा आता पूर्ण करणार आहे देवा, तुम्ही त्यांचं रक्षण करा. डोळे बंद करून देवाची विनवणी करताय. एवढ्या द्रौपदी गेली, बांगड्यांचा आवाज करत नमस्कार केला आणि भीष्माचार्यांनी आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. द्रौपदी म्हणाली, महाराज म्हणे तुम्ही काल घेतलेली प्रतिज्ञा खरी समजायची का आज दिलेला आशीर्वाद? डोळे उघडले, द्रौपदी तू कशी आली इथे, कोणी आणलं तुला इथे? म्हणे मी नाही आणली, म्हणे मी नाही आली स्वतःहून, मला माझा सेवक घेऊन आलाय. म्हणे कोण सेवक आहे मला दाखव. म्हणे पहाटेची वेळ आहे ना, सर्वत्र अंधकार पसरलाय, हातामध्ये मशाल घेतलेली आहे, अंधार काळी आणि त्यात हा काळा.
हा का नाही? तुम्हाला काय वाटलं, लई गोरा आहे का? हा पण काळा. सेवकाचं रूप धारण केलेलं आहे ना. मशालीच्या उजेडामध्ये बघितलं तर जगाच्या मालकाने द्रौपदीचे जोडे आपल्या बगलामध्ये धारण केलेले. हे बघितल्यावर भीष्माचार्य ढसा ढसा रडू लागले आणि म्हणू लागले, "ए द्रौपदी, तुम्हाला विचारलं होतं ना की मी काल घेतलेली प्रतिज्ञा खरी ठरेल का आज दिलेला आशीर्वाद? तर ऐक द्रौपदी, मी आज दिलेला आशीर्वाद खरा ठरणार आहे. अगं ए वेडे, ज्याच्या मागे हा काळा आहे त्याला काळाला घाबरायची काय गरज?" मग आता युद्ध सुरू झालं. त्या युद्धामध्ये भीष्माचार्यांनी अर्जुनावर प्रहार केला. देवाला राग आला, कारण देवाला सहन होत नाही. माझ्या भक्ताला समजा कोणी त्रास दिलं तर देवाचा कोप होतो महाराज. देवाला हे आवडत नाही. देवाला राग आला. देवानं रथामधून खाली उडी टाकलेली आहे. हातामध्ये रथचक्र धारण केलेलं आहे, केसांमध्ये धुलिकण साचलेले, डोळे लालबुंद केलेले, देवाचा पितांबर गळालेला आहे. हे भयंकर रूप देवानं धारण केलं. भीष्माचार्य विनवणी करताय, देवा, जे रूप तुम्ही रणांगणामध्ये धारण केलं होतं ना, ते रूप तुम्ही इथं धारण करा. देवानं ऐकलं, तेच रूप धारण केलं महाराज. भीष्माचार्य भगवंताकडे बघताय. बघता बघता डोळे बंद केले. तो जो काही देव आहे का, नेत्रांद्वारे या हृदयामध्ये नेला, या हृदयामध्ये साठवला. साठविला हरी ही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. त्यांची आता येरझार संपली ना महाराज. भीष्माचार्य आता भगवंतामध्ये विलीन होणार आहे. बघता बघता त्यांच्या शरीरातून एक दिव्य ज्योत निघाली आणि भगवंतामध्ये विलीन झाली. गोपाल कृष्ण भगवान की
जय.